शेतकरी आणि बैल यांच्यात जणू बाप मुलाचं नातं असतं. कारण जेव्हा शेतकरी बैलाला पाळतो तेव्हा त्याला आपल्या लेकाप्रमाणे जीव लावतो, त्याच्या सर्व गोष्टी मुलाप्रमाणे करतो. बैल हा मुका प्राणी असूनही तो शेतकऱ्यांच्या आज्ञेत राहणे पसंत करतो. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील नानोली गावात एका शेतकऱ्याने पाळलेल्या त्याच्या खंड्या बैलाचे नुकतेच निधन झाले. त्याच्या जाण्याने घरातील माणूस गेल्याचा भावना शेतकरी कुटुंबाच्या मनात आहेत. त्यामुळे खंड्याच्या दशक्रिया विधी आज पार पडला. माणसाच्या दशक्रिया विधीप्रमाणे सर्व विधी करण्यात आले. नानोली गावातील शेतकरी राहुल जाधव यांनी आपल्या खंड्या बैलाचा अगदी मुलाप्रमाणे सांभाळ केला होता. नुकताच हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. आपल्या लाडक्या बैलाचा मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शर्यत पूर्ण करून घाटाच्या राजाचा मान मिळवून देणाऱ्या खंड्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचे निधन झाले. खंड्या बैलाला शेवटचा निरोप देताना त्यांनी रीतसर दशक्रिया विधी केला. इतकंच नाही तर त्याची समाधी उभारून विधिवत पूजा केली. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील नानोली गावात या शेतकऱ्याने त्याच्या लाडक्या बैलाचा दहावा विधी आणि उत्तर कार्य केले आहे. बैलगाडा शर्यतीत खंड्या या बैलाने अनेक विक्रम केले, तर 65हून अधिक शर्यती जिंकल्या. तसेच महाराष्ट्र केसरी म्हणून नावलौकिक खंड्या बैलाने मिळवला होता. मात्र शेवटच्या क्षणी खंड्या या बैलाने घाटाचा राजा होण्याचा मान मिळवला. या बैलाने केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून त्याने आपल्या घराशेजारी लाडक्या खंड्या बैलाचा निधन झाल्यानंतर दफनविधी केली आणि त्यानंतर दहावा विधी आणि उत्तर कार्य देखील केले. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते.